मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जिथे ज्याच कामी पडे देह माझा, नमामी नमामी पडे देह माझा, नमामी नमामी. नमस्कार, माझे नाव कावेरी सागर काळे, इयत्ता 7वी ब, श्री नाथाबाबा विद्यालयाची विद्यार्थिनी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कित्येक लढाया लढून, कित्येक लढाया लढून, कित्येक प्राणांची आहुती देऊन शेवटी स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले. स्वातंत्र्य, स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ फक्त तीच व्यक्ती समजू शकते जिने कधी पारतंत्र्य पाहिले असेल, गुलामगिरीत राहिले असेल. मित्रांनो, स्वातंत्र्याचे मूल्य शब्दात सांगता येणार नाही. स्वातंत्र्याचे मूल्य शब्दात सांगता येणार नाही, इतके मोठे आहे ते. पण आपण सर्वजण तर खूपच नशीबवान आहोत की आपण या स्वातंत्र्य भारतात जन्मलो. त्या बाकीच्या अडचणी, त्या गुलामगिरीच्या पारतंत्र्याच्या बेड्या आपल्या हातात नाही घातल्या गेल्या. याबद्दल आपण सर्वजण तर खूपच नशीबवान आहोत. मित्रांनो, भारत, हिंदुस्थान, इंडिया अशी नावं फक्त आपल्या तोंडावर जरी आली तरी आपल्या अंगातले रक्त सळसळते, मान अभिमानाने उंचवते. आणि जेव्हा झेंडा आपल्या समोर फडकत असतो ना, तेव्हा आपल्या मनात देशाविषयीची असलेली आदर भावना पाहण्यासारखाच असतो. किसी ने खूब कहा है, किसी ने खूब कहा है, हम अपनी जान की दुश्मन को हमारी जान कहते हैं, हम अपनी जान की दुश्मन को हमारी जान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में दिखाई देता है उसे कहते हैं खामोशी, जो दुनिया में दिखाई देता है उसे कहते हैं खामोशी, और जो आंखों से दिखाई दे उसे तूफान कहते हैं, उसे तूफान कहते हैं. और ऐसा एक ही देश है, और ऐसा एक ही देश है जिसमें मेहमानों को भी बहुमान कहते हैं, मेहमानों को भी बहुमान कहते हैं. आपल्या भारताला ना सोन्याची चिडिया म्हटलं जातं. का बरं? कारण आपल्या भारतासारखा कृषीप्रधान, शेतीप्रधान राज्य त्या काळात नव्हतं हो. म्हणूनच इंग्रजांना पावलं बाहेर टाकताना त्रास झाला असावा. 1857ला सुरू झालेला संग्राम, स्वातंत्र्य संग्राम शेवटी 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला आणि 26 जानेवारी 1950ला आपला भारत देश प्रजासत्ताक झाला. किती छान ना! पण तुम्हाला माहिती आहे, जरी आपला भारत देश स्वतंत्र झाला असला तर तो कोणापासून झाला? या देशावर राज्य करणाऱ्या इंग्रजांपासून, धर्मवीरांपासून, जातीभेदांपासून नाही. ते कार्य तर अजूनही चालू आहे. मग मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लाल बहादूर शास्त्री, महात्मा फुले अशा अनेक क्रांतिकारांनी प्रयत्न केले, समाजसेवकांनी प्रयत्न केले या स्वतंत्र भारताचे सुराज्यात बदल करण्यासाठी. पण खंत याचीच वाटते, पण खंत याचीच वाटते, अजूनही हे कार्य पूर्णत्वास गेलेले नाही.
अजूनही हवी तशी प्रगती दिसत नाही. हवा तसा स्वप्नातला भारत पाहायला भेटत नाही. हवे तसे सुराज्य दिसत नाही. पूर्वी ना इनाम या शब्दापेक्षा इमान हा शब्द भारतीयांसाठी खूप महत्त्वाचा होता. पण आता भ्रष्टाचारीशी मैत्री करून इमानदारी विसरून गेलोय आपण. पण आता भ्रष्टाचारीशी मैत्री करून इमानदारी विसरून गेलोय आपण. या सूर्याला ना, या भारताच्या सूर्याला आता गुन्हेगारीचं ग्रहण लागलंय. पूर्वी एवढंच नाही, पूर्वी पैसा रुपया माहीत होता, पण आता ना लोकांना काळा पैसा जास्त माहीत झालाय. पण आता लोकांना काळा पैसा माहीत झालाय. किती बदल झालाय, अहो किती बदल झालाय. पण एवढा आहे ना की आपला भारत स्वतंत्र झालाय. अहो मित्रांनो, 52 सेकंद राष्ट्रगीत म्हणल्याने कुणी देशभक्त देशप्रेमी होत नाही ना. 26 जानेवारी 15 ऑगस्टला वंदे मातरम म्हणल्याने कुणी देशभक्त बनत नाही. देशभक्त होता येतं ते राष्ट्रभावनेच्या उभारणीतून. देशभक्त बनता येतं ते भारताच्या प्रगतीसाठी केलेल्या प्रत्येक प्रयत्नातून. देशभक्त बनता येतं ते कर्तव्यनिष्ठेतून. देशभक्त बनता येतं बंधुत्वाच्या भावनेतून. मग एक स्वतःला प्रश्न विचारा ना, आपण हे सगळं केलंय, आपल्यात हे गुण आहेत, आणि जर नसेल केलं तर आपण देशभक्त आहोत का? इथल्या प्रत्येकाला हा एक प्रश्न पडायलाच पाहिजे. एक ते देशभक्त आहे जे सरहद्दीवर स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता देशासाठी लढतात. एक ते देशभक्त आहे जे महामारीच्या काळातही कर्तव्यनिष्ठ राहतात. एक ते देशभक्त आहेत भारत गुन्हेगारीत अडकू नये म्हणून रात्रंदिवस कष्ट करतात. मग विद्यार्थी मित्रांनो, यात आपला उल्लेख का बरं होत नाही? आपण कुठे कमी पडतोय का? विचारा ना एकदा स्वतःला, विचारा ना आपण काय केलं पाहिजे आणि काही नाही केलं पाहिजे. कारण ज्या दिवशी या भारताची युवा पिढी सुज्ञ होईल, सुसज्ज होईल, तेव्हाच मी म्हणेल माझा भारत प्रजासत्ताक झाला, माझा भारत प्रजासत्ताक झाला. धन्यवाद. भारत माता की वंदे. धन्यवाद.